असलोद गावातील दारूबंदीसाठी आज बॅलेट पेपरवर मतदान, महिलांनी मतदानासाठी केली गर्दी. शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी करण्यासाठी गावकरी, सामाजिक संघटना तसेच महिलांनी लढा उभारला होता. त्यासाठी प्रशासनाकडे पाठपुरावा देखील केला होता. दरम्यान या पाठपुराव्यानंतर आज गावात दारूबंदीसाठी महिलांनी चक्क बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान आज सकाळी 8 वाजल्यापासून सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला सकाळपासूनच महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला होता. दारूबंदीसाठी मतदान घेणारं असलोद हे जिल्ह्यातील पहिले गाव असून यात आडवी बाटली जिंकते की उभी बाटली जिंकते हे पाहणं खूप औत्सुक्याचं होतं. संध्याकाळी मतदान संपेपर्यंत एकूण मतदान 1260 पैकी 677 मतदान झालं. त्यात आडवी बाटली म्हणजे दारूबंदीसाठी आवश्यक मतदान 609 पेक्षा जास्त मतदान दारूबंदीसाठी आवश्यक आहे. त्यात आडवी बाटलीला व उभी बाटलीला एवढं मतदान होऊन महिलांनी त्यांच्या बाजूनं मतदान करत बॅलेट पेपरवर झालेल्या मतदानात अंदाजित निकाल दारूबंदीसाठी झाला असल्याचा वर्तवला असून यात महिलांचा विजय मानला जातोय. या दारूबंदीसाठी बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. यामुळे ही दारूबंदी मतदान बॅलेट पेपरवर घेण्यात आली. शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांनी मतदानाची प्रक्रिया कशी पार पडेल याबाबत माहिती दिली होती. तसेच दारूबंदीचे अधिकारी, महसूल कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चोख बंदोबस्त ठेवत ही मतदान प्रक्रिया आज शांततेत पार पडली. आमचे प्रतिनिधी मयूर जोशी, दिव्यांग वार्ता न्यूज, शहादा.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे. आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात.
मी असलोद गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते. आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय, गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारूमुळे मरताय. गावातचे लोक, तरुण तरुण बाया विधवा होत आहे गावातल्या.